दलित कुटुंबाला मारहाण करणारे आरोपी मोकाट, पोलिसांकडून अद्याप कारवाई नाही. शेवगाव तालुक्यातील थाटे वाडगाव येथे दलित कुटुंबावर झालेल्या मारहाण प्रकरणी आरोपी अजूनही मोकाट असल्यामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. थाटे वडगाव येथील रामभाऊ शंकर ससाने वय वर्ष सत्तावन्न यांना सात ऑक्टोबर रोजी गावातील काही स्वयंघोषित पुढाकारांकडून अमानुषपणे मारहाण करण्यात आली. या घटनेत ससाने यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथे उपचार करण्यात आले. यानंतर ससाने यांनी नऊ ऑक्टोबर रोजी शेवगाव पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध तक्रार दाखल केली. मात्र घटनेला पंधराहून अधिक दिवस उलटूनही पोलिसांनी अद्याप एकही आरोपीविरुद्ध कारवाई केलेली नाही, अशी गंभीर तक्रार ससाने कुटुंबियांनी केली आहे. या प्रकरणातील आरोपींना तत्काळ अटक न झाल्यास शेवगाव पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा रामभाऊ ससाणे यांनी दिला आहे. स्थानिक नागरिकांनीही या प्रकरणात निपक्ष चौकशी व तातडीने न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
मी थाटे येथील रहिवासी आहे. तर आमच्या चुलत्यावरती हल्ला झालेला आहे, तरी प्रोश पोलीस प्रशासनाने काही त्याचा आम्हाला काही अ, व्यक्तिमत केलं नाही. तरी आमचं असंच म्हणणं आहे का त्यांनी लवकरात लवकर आरोपीला अटक करावी.
तुमचं एक म्हणणं आहे आरोपीला अटक, आरोपी का अटक होत?
नाही झाल्यास नाही झाल्यास आम्ही आणून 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 आंदोलन करू.
आंदोलन
आणि आमचे वडील होते अं, रामभाऊ शंकर ससे यांना रानात गाठून हाणलं सातपुतेच्या लोकांनी, पाच जणांनी हाणलं त्यांना रानात. तिथून मी हातापाया पडत होतो गावात चला म्हणलं तर ऐकलं नाही. तिने हानमार केली गावात येऊन पण तिने हाणले. हातापाया पडत होतो गावात तर ऐकलं नाही तिने. सात तारखेला हिने हानमार केलेली आहे. याच्यानंतर नऊ तारखेला गुन्हा दाखल केला, पण पोलिसांनी आमची दक्षता काय घेतलेली नाही.
कशामुळे झालेलं आहे?
कशामुळे रानात गवत कापायला गेले होते, त्याच्यामुळे तिने गाठून हाणला. आदल्या दिवशी त्यांची दोहीची तुई मै झाली ती वडिलांची त्या पोरांची मुलांची. ते बजे आपलं काय त्याचं नाव मला वाटते भागवत अंबादास सातपुते, अं, मला वाटतं आज
कोण कोण होतं? बरं. पेश पे
महादेव सातपुते.
पेशंटची तब्येत कशी आहे आता?
पेशंट कोमात गेलेलं केले, डोक्यात हाणलेलं आहे, कानातून रक्त निघले, नाकातून, छाती वगैरे, चालता पण येत नाही, हागणं मुतणं जागेवर.
थाटेवाडगाव इथं आमच्या इथं घरी येऊन आमच्या घरी बी हाणलं, रानात बी हाणलं, मरणाच्या अवघड.